नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूयात साने गुरुजी यांच्याविषयी निबंध. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. साने गुरुजींची ही कविता जगाला भारतीय संस्कृतीचे दर्शन घडवते. साने गुरुजी हे महान शिक्षक, लेखक, समाजसेवक आणि स्वातंत्र्य सेनानी होते. साने गुरुजींचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील पालगड येथे चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव यशोदाबाई तर वडिलांचे नाव सदाशिव होते. साने गुरुजींचे पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने असे होते. वडिलांची शिस्त, वक्तशीरपणा आणि आईची कोमलता, सेवावृत्ती या संस्कारांचा त्यांच्या जीवनावर मोठा प्रभाव होता. साने गुरुजींनी एकोणीसशे चोवीसमध्ये मुंबई विद्यापीठातून तत्त्वज्ञान व मराठी विषयातून एम ए ही पदवी मिळवली. ते अंमळनेर येथील प्रताप हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून रुजू झाले. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणासोबत राष्ट्रीय एकात्मतेची शिकवण, सामाजिक न्याय, समता, बंधुता, अंधश्रद्धेला बळी न पडणे, सेवेचे शिक्षण इत्यादी तत्त्वांची शिकवण दिली. एकोणीसशे तीसमध्ये त्यांनी नोकरीचा त्याग करून स्वातंत्र्यलढ्यामध्ये सहभाग घेतला. प्रचारसभेतील भाषणांमुळे ब्रिटिशांनी त्यांना अटक केली. तुरुंगात असताना त्यांचा इतरही भाषांच्या साहित्याचा परिचय झाला. त्यांनी तामिळ कवी तिरुवल्लुवर यांच्या कुरुल या काव्यखंडाचा अनुवाद केला. नाशिकच्या तुरुंगात त्यांनी श्यामची आई, धडपडणारी मुले ही पुस्तके लिहिली.
श्यामची आई हे पुस्तक घरोघरी वाचले जाते. साने गुरुजींनी श्यामची आईमध्ये मातृप्रेमाचे महान स्रोत रचून ठेवले आहे. गुरुजींना त्यांच्या आईने मोठे केले, तर गुरुजींनी आपल्या आईला मोठे करून तिचे ऋण फेडले. एवढे मोठे केले की आता केवळ गुरुजींचीच नाही तर भारतातील प्रत्येक मुलाची ती आता आई झालेली आहे. आई आणि मुलाच्या प्रेमाच्या कितीतरी गोष्टी या पुस्तकात आहेत. एकोणीसशे चोपन्नमध्ये श्यामची आई या पुस्तकावर आधारित चित्रपटास स्वतंत्र भारतातील उत्कृष्ट चित्रपटाचा पहिला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. साने गुरुजींनी महात्मा गौतम बुद्ध, आपले नेहरू, रवींद्रनाथ टागोर, विनोबाजी भावे यासारखी चरित्रे लिहिली. तसेच कथा, कादंबरी, निबंध, काव्य, बालसाहित्य इत्यादी साहित्य प्रकारात विपुल लेखन केले. त्यांची भाषा साधी, सरळ, छोट्या वाक्यांची आणि मराठी मनाचा ठसा उमटवणारी भाषा आहे. अकरा जून एकोणीसशे पन्नास रोजी साने गुरुजींनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. त्यांच्या जीवनातून आपल्याला प्रेम, सेवा, त्याग आणि माणुसकीची शिकवण मिळते. धन्यवाद.